संपूर्ण भारतभर स्वच्छ भारत अभियानांतर्गत आपले शहर स्वच्छ करण्यासाठी स्वच्छ सर्वेक्षण 2018 हा उपक्रम हाती घेण्यात आला असून यात नागरिकांनीही आपला सहभाग नोंदवावा यासाठी प्रशासनाच्या वतीने आमदार राजाभाऊ वाजे, नगराध्यक्ष किरण डगळे, मुख्याधिकारी व्यंकटेश दुर्वास व नगरसेवक गोविंद लोखंडे यांनी सिन्नरकरांना स्वच्छ सिन्नरसाठी आवाहन केले आहे.
सिन्नर शहरातील नागरिकांना नगरपालिकेतर्फे जाहीर आवाहन करतो. सर्वेक्षण 2018 सिन्नर नगर परिषद देशात आज संपूर्ण स्वच्छता सर्वेक्षण या ठिकाणी चालू आहे. त्यामध्ये आपण पश्चिम भागामध्ये ही नगरपालिका या ठिकाणी मोडते. सिन्नर नगरपालिका या सर्वेक्षणात भाग घेतलेला असून जनतेनं सुद्धा या सर्वेक्षणामध्ये भाग घेतला पाहिजे ही अपेक्षा जनतेकडून आहे. नगरपालिकेनं या स्वच्छता सर्वेक्षणाअंतर्गत संपूर्ण सिन्नर शहराची जी कचरा आहे तो ओला कचरा आणि सुका कचरा हा दोन प्रकारे या ठिकाणी वर्गीकरण करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. घंटागाड्या असेल त्या माध्यमातून ओला कचरा, सुका कचरा आणि प्रत्येक नागरिकाला दोन प्रकारचे डस्टबिनमध्ये आपला कचरा या ठिकाणी टाकण्याचं आवाहन केलेलं आहे. त्या पद्धतीने या ठिकाणी हा जो कचरा आहे हा या ठिकाणी गोळा करण्याचं काम आणि त्यावर प्रक्रिया करण्याचं काम, त्यापासून खत निर्मिती जेणेकरून दुर्गंधीपासून ह्या जनतेची मुक्तता व्हावी हा एक सबल उद्देश या ठिकाणी आहे. त्यामध्ये जनतेचा पण सहभाग महत्त्वाचा आहे. आपला परिसर, आपलं शहर हे स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी ही नागरिकांची आहे. ज्याप्रमाणे नगरपालिकेची जबाबदारी आहे त्याच पद्धतीनं नागरिकांची पण जबाबदारी आहे. नागरिकांचं ते अर्ध कर्तव्य आहे, जेणेकरून कचऱ्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी डेंग्यू, मलेरिया या ठिकाणी साथीचे रोग या ठिकाणी पसरतात. ते यापासून आपल्या घरातील लहान मुलांना त्यापासून संरक्षण झालं पाहिजे, जेणेकरून नागरिकांचं पण कर्तव्य आहे की कुठेही रस्त्यामध्ये या ठिकाणी कचरा न टाकता घंटागाडीच्या माध्यमातून हा कचरा त्या ठिकाणी दिला पाहिजे, जेणेकरून या ठिकाणी नगरपालिकेनं एक खत प्रकल्प या ठिकाणी उभा केलेला आहे. त्यातून या ओला कचरा आणि सुक्या कचऱ्यावर प्रक्रिया करून त्या ठिकाणी खताची निर्मिती या ठिकाणी होणार आहे. यासाठी नागरिकांनी या संरक्षणामध्ये सहभागी होऊन नगरपालिकेला सहकार्य करावं अशी मी नगरपालिकेच्या वतीनं, आमच्या नगराध्यक्ष नगरसेवकांच्या वतीनं जनतेला आवाहन करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की सिन्नर शहराचा स्वच्छतेनिमित्त सर्व कायापालट होणं हा एक खूप गरजेचं होतं. या उद्देशाने मागील 2 महिन्यापूर्वी प्रत्येक वार्डनुसार स्वच्छता आम्ही करण्यात आली होती. त्यामध्ये सर्व नगरसेवक, सर्व नगरसेविका, उपनगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष हे स्वतः आरोग्य सभापती आहेत. तर त्या हिशोबाने त्यांनी प्रत्येक वार्डनुसार साफसफाईचं नियोजन केलं. त्या हिशोबाने कर्मचारी नियोजित केले आणि साफसफाई पुढे चांगल्या जोमात केली. हे करता करता सिन्नर नगर परिषदेने एक हागणदारी मुक्त यासाठी 1.5 करोडचं पारितोषिकसुद्धा घेतलं. त्यामध्ये त्यांनी बऱ्याचशा सर्व जे काही टॉयलेट्स आहेत, सार्वजनिक शौचालय असेल ते रिपेअर केले गेले, नवीन काही बांधले गेले. मग ही जबाबदारी वाढत गेली आणि आत्ताच्या मेन जो उद्देश आहे सिन्नर नगरपालिकेपुढे की ओला आणि सुका कचरा हा सेपरेट करणे, त्याच्यावर प्रोसेस करणे आणि या शहराला त्या दुर्गंधीपासून बाहेर करणे, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. त्या उद्देश करता करता आज येत्या 12, 13, 14 जानेवारी या दरम्यान सिन्नर शहरामध्ये एक टीम येणार आहे, ती सर्वेक्षण करणार आहे की तुमचं सिन्नर शहर कुठल्या लेवलला आहे, कशा प्रकारे सुधारणा झाली आहे, लोकांच्या अपेक्षा पूर्ण होत आहेत का, त्याप्रमाणे एक प्रश्नावली पण तयार केली गेली. तर ते प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आणि खरंच तुम्ही समाधानी आहेत का नाही, तुम्हाला जे काय प्रश्नाचे जे उत्तर आहेत ते उत्तर तुम्हाला द्यायचे आणि ते प्रश्नाचे उत्तर देताना ते आपल्या शहरासाठी कसं चांगलं असेल याचाही तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. हे करता करता माननीय मुख्यमंत्री साहेबांनी काही बक्षीससुद्धा त्यासाठी सांगितले. जसं सिन्नर, सिन्नर म्हणजेच एक नाशिक, नाशिक म्हणजेच महाराष्ट्र. तर महाराष्ट्र हा जो आहे की पश्चिम भारतामध्ये येतो. पश्चिम भारतामध्ये प्रामुख्याने महाराष्ट्र आहे, मध्य प्रदेश आहे, गुजरात आहे, गोवा आहे आणि 2 केंद्रशासित प्रदेश आहे. या सर्वांना मिळून जर ह्या सर्वांच्या नगर परिषदेमध्ये जर आपण चांगल्या प्रकारचं जर रँकिंग घेतलं तर नक्की सिन्नर नगर परिषदेला चांगलं बक्षीस मिळू शकेल आणि त्या बक्षिसामुळून आपण सिन्नर शहरातला अजून काहीतरी नवीन कायापालट करू शकू असं आम्हाला वाटतं. त्यामध्ये वार्डनीयसुद्धा बक्षीस जाहीर केलेलं आहे की प्रत्येक वार्डामध्ये त्याप्रमाणे बेस्ट रँकिंग ज्याला असेल त्याला बक्षीस दिलं जाईल. पण हे करता करता आम्ही सर्वांनी एक जबाबदारी घेतली की आम्ही हे फक्त एवढ्यापुरतं मर्यादित न ठेवता हे कसं लाँग लाईफ राहता येईल यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करत आहोत. नक्कीच सर्व नागरिकांना आम्ही जाहीर आवाहन करतो, यामध्ये सर्वांनी सहभागी व्हा आणि सहभागी झाल्यानंतर की आपलं सिन्नर शहर कसं सुजलम सुफलम आणि सुंदर दिसेल यासाठी प्रयत्न करायचा आहे. परंतु हे करता करता की जसं स्वच्छता दूत म्हटलं जातं, सिन्नरच्या स्वच्छता दूतसाठी माननीय मुख्याधिकारी दुर्वास साहेब हे एक चांगलं काम करतायत. त्यासोबत त्यांची असलेली टीम आहे, त्यात त्यांची इंजिनियर गायकवाड साहेब असेल, देशमुख साहेब असेल, हे सर्वांनी खूप अतोनात प्रयत्न करतायत. या प्रयत्नातून खरंच यश निर्माण होईल. परंतु सर्वात महत्त्वाचं आहे यासाठी जी काय प्रश्नावली सर्व नागरिकांना विचारली जाईल याचं उत्तर हे अचूक असलं पाहिजे आणि त्यात समाधानी जाणं होणं महत्त्वाचं आहे. आणि नक्कीच यामध्ये आपण यशस्वी होऊ आणि तुमच्या समस्या जे काय आहेत त्यालाही आपण सामोरे जाऊ. नक्कीच सिन्नरचा कायापालट होण्यासाठी तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.